नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे bhumicreation चॅनलवर. याआधी आपण श्रावण मास महात्म्य अध्याय 11 बघितला आणि आजच्या व्हिडिओत आपण 12वा अध्याय बघणार आहोत. ह्या अध्यायात स्वर्णगौरी व्रताचे वर्णन करण्यात आले आहे, तसेच ह्या व्रताची कथासुद्धा सांगितली आहे. देव म्हणाले, हे ब्रह्मपुत्र, आधी मी तुम्हाला स्वर्णगौरीचे शुभव्रत कसे करावे ते सांगणार आहे. हे व्रत श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला केले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून नित्यकर्म आटपून देवघरासमोर बसावे आणि संकल्प करावा आणि माता पार्वती तसेच भगवान शंकर यांची 16 उपायांनी पूजा करावी. तसेच शंकर भगवान यांना प्रार्थना करावी की हे देवा, हे जगतपिता, मी तुमची मोठ्या भक्तिभावाने प्रार्थना करतो. हे सुरसत्तम, कृपया माझ्याद्वारे केलेली पूजा स्वीकार करावी. तसेच ह्या दिवशी माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी आणि व्रत पूर्ण होण्यासाठी 16 जोडप्यांना वाण द्यावे आणि म्हणावे की मी हे वाण द्विजश्रेष्ठांच्या आनंदासाठी अर्पण करत आहे. त्यानंतर तांदळाच्या पिठापासून 16 पक्वान्न बनवून 16 बांबूच्या टोपल्या घेऊन त्यात ते पक्वान्न भरून त्यावर स्वच्छ कपड्यांनी ते बांधून 16 जोडप्यांना बोलावून त्या टोपल्या त्यांना अर्पण कराव्यात आणि असे म्हणावे, व्रत पूर्ण होण्यासाठी मी हे अर्पण करत आहे. माझ्या कार्याच्या भरभराटीसाठी सुंदर अलंकारांनी सजलेल्या आणि पतिव्रता अशा सुंदर स्त्रियांनी त्याचा स्वीकार करावा. अशा रीतीने 16 वर्ष किंवा 8 वर्ष, 4 वर्ष अथवा 1 वर्ष हे व्रत करावे. पूजेनंतर कथा ऐकून कथावाचकाची यथासांग पूजा करावी. सनतकुमार म्हणाले, हे प्रभू, हे व्रत सर्वप्रथम कोणी केले, याचे महात्म्य काय आहे, याचे उद्यापन कसे करावे, ते सगळे तुम्ही मला सांगा. तेव्हा ईश्वर म्हणाले, हे महाभाग, तुम्ही एक उत्कृष्ट प्रश्न विचारला आहे. आता मी तुमच्यासमोर स्वर्णगौरी नावाच्या व्रताचे वर्णन करेल, जे मानवाला सर्व संपत्ती प्रदान करते. प्राचीन काळी सरस्वती नदीच्या काठी सुविला नावाचे मोठे ठिकाण होते. त्या नगरीत चंद्रप्रभा नावाचा राजा होता. तो कुबेरासारखा होता. त्या राजाला महादेवी आणि विशाला नावाच्या 2 राण्या होत्या.
त्या सुंदर सौम्य हास्य आणि कमळासारखे डोळे असलेल्या होत्या. त्यापैकी महादेवी नावाची थोरली राणी राजाला अधिक प्रिय होती. राजाला शिकारीची अत्यंत आवड होती. ते एकदा जंगलात गेले आणि सिंह, डुक्कर, रानम्हैस आणि हत्तीला मारून तहानेने व्याकुळ होऊन त्या घनदाट जंगलात इकडे तिकडे भटकत राहिले. राजाने त्या जंगलात चकवाचकवी आणि बदके असलेला तसेच भ्रमर आणि पिखांचा समन्वित केलेला आणि पर्यांनी विकसित केलेला चमेली, कमळ आणि कमळांनी सजलेला एक सुंदर तळाव पाहिला. त्या सरोवराच्या काठी येऊन पाणी प्यायल्यावर राजाने त्या अप्सरांना भक्तिभावाने गौरीचे पूजन करताना पाहिले. तेव्हा कमळासारखे डोळे असलेल्या राजाने त्यांना विचारले, तुम्ही काय करत आहात? यावर त्या म्हणाल्या, आम्ही स्वर्णगौरीचे व्रत करत आहोत. हे व्रत मानवाला सर्व संपत्ती देणारे आहे. अहो महापुरुष, तुम्ही हे व्रत करू शकता. तेव्हा राजा म्हणाला, त्या व्रताची पद्धत काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे सविस्तर सांगा. मग त्या सर्व स्त्रिया सांगू लागल्या, अहो राजन, स्वर्णगौरी नावाचे हे व्रत श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळले जाते. ह्या व्रतामध्ये पार्वती आणि शिव यांची अत्यंत आनंदाने व भक्तिभावाने पूजा करावी. माणसाने त्याच्या उजव्या हाताला 16 धागे बांधावेत. महिलांनी हा धागा डाव्या हातात किंवा गळ्यात बांधावा. हे सर्व ऐकून शांत मनाने राजानेही हे व्रत पूर्ण केले आणि उजव्या हातात 16 धागे बांधले. राजा म्हणाला, हे देवदेवेश, मी हा धागा बांधत आहे. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा, माझे कल्याण करा. अशा प्रकारे देवीचा उपवास करून तो आपल्या घरी परतला. राजाच्या हातातील धागा पाहून ज्येष्ठ राणी महादेवीने विचारले आणि सर्व काही ऐकून ती राजावर खूप रागवली. राणी तो धागा तोडू लागली. राजा म्हणाला, असे करू नको. पण राणीने तो धागा तोडला आणि बाहेर एका वाळलेल्या कोरड्या झाडावर फेकून दिला. त्या धाग्याच्या स्पर्शाने झाड अगदी फुलांनी बहरून झुकून गेले. त्यानंतर दुसरी राणीही त्याला पाहून आश्चर्यचकित झाली. तिने त्या झाडांचा तुटलेला धागा आपल्या डाव्या हाताला बांधला. तेव्हापासून तिच्या व्रताच्या महत्त्वामुळे राणी राजाला खूपच प्रिय झाली.
राजाने उपवास सोडल्यामुळे ज्येष्ठ राणी दुःखी होऊन वनात गेली. देवी भगवतीचे मनात ध्यान करीत ती ऋषीमुनींच्या पवित्र आश्रमात राहू लागली. काही ठिकाणी श्रेष्ठ ऋषींनी तिला आश्रमात राहण्यापासून अडवले. त्यांनी सांगितले की हे पापी, आमच्या इच्छेनुसार तू येथे राहू शकत नाही. अशा प्रकारे घनदाट जंगलात इकडे तिकडे फिरत असताना ती एका ठिकाणी अत्यंत दुःखात बसली. तेव्हा देवी तिच्यावर दया करत तिच्या समोर प्रकट झाली. देवीला बघून राणी जमिनीवर लोटांगण घालून त्यांची स्तुती करू लागली. हे देवी, तुमची जय हो, तुम्हाला माझा प्रणाम असो. हे भक्तांना वरदान देणाऱ्या तुमचा जय जयकार असो. शंकराच्या डाव्या बाजूला बसणाऱ्या तुम्हाला नमस्कार हो. हे दयाळू, तुम्हाला नमस्कार असो. आणि तिने गौरीचे पूजन करून केलेले व्रत या सर्वांमुळे राणीच्या पतीने तिला घरी आणले. त्यानंतर देवीच्या कृपेने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या. राजा सर्व रीते समृद्ध आणि श्रीमंत झाला आणि त्या दोघींसह पूर्णपणे राज्य करू लागला. शेवटी त्या दोन राण्यांसह राजाला शिवपद प्राप्त झाले. देव म्हणाले, जो स्वर्णगौरीचे उत्कृष्ट व्रत पाळतो तो मला आणि गौरीला खूप प्रिय असतो आणि पुरेशा प्रमाणात त्याला लक्ष्मी प्राप्ती करून देतो. पृथ्वीवरील शत्रूंचा पराभव करून तो भगवान शंकरांच्या शुद्ध जगात जातो. हे सनतकुमार, आता समर्पित मनाने या व्रताची उद्यापनाची पद्धती ऐका. चंद्र आणि तारा शक्ती असलेल्या शुभ तिथी आणि शुभ दिवशी मंडप बांधावा. मध्यभागी अष्टदल कमलावर धान्य ठेवावे आणि त्यावर एक कलश स्थापित करावा. आणखी एक तांब्याचे भांडे तिळाने भरलेले 16 प्रमाण असलेले घ्यावे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकरांची मूर्ती स्थापित करावी. भगवान शंकराच्या मूर्तीला पांढऱ्या रंगाचे अथवा उजळ रंगाचे असे दोन वस्त्रे सजवावीत. त्यानंतर वैदिक मंत्रोच्चारांनी त्यांची यथायोग्य पूजा करावी आणि पूजन केल्यानंतर रात्री जागरण करावे. यानंतर सकाळी पूजा करून होम करावा. सर्वप्रथम गृहहोम आणि प्रधान होम करावा. हवनासाठी तीळ आणि तूप तसेच रताळे सर्व मिसळून घ्यावे. 1000 किंवा 100 नैवेद्य दाखवावे. त्यानंतर आचार्यांची वस्त्र, अलंकार व गाय देऊन पूजा करावी. त्यांना दान करावे. यानंतर ब्राह्मणांना आणि 16 जोडपांनाही भोजन द्यावे. त्यांना त्यांच्या आर्थिक क्षमतेनुसार दक्षिणा म्हणून जमीन द्यावी. शेवटी आनंदाने पोट भरून मित्रांसोबत जेवण करावे.
अशा प्रकारे श्री स्कंद पुराणातील ईश्वर सनतकुमार संवादातील तृतीयेतील स्वर्ण गौरी कथन नावाचा 12वा अध्याय श्रावण महिन्याच्या महात्म्यात पूर्ण झाला.